बुद्धभूमीच्या कणाकणातून, प्रत्येकाच्या मनामनातून पेरत आहे एकच हुंकार, करामुक्त महाबोधी महाविहार. बौद्धगया येथील महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावे यासाठी धरणे आंदोलन संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चर्चित विषय बौद्धगया आंदोलनासंदर्भात. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे देशभर देशव्यापी चरणबद्ध आंदोलन जाहीर करण्यात आले आहे. भारतातील बत्तीस राज्यात सहाशे तीस जिल्ह्यात आणि साडेतीन हजार तालुक्यात आणि जिल्हाधिकारी तहसील कार्यालयाच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देशभर देशभरातील बौद्धांच्या तीव्र भावना कळवण्यात येत आहेत. महाबोधी महाविहार राजा सम्राट अशोकाने बांधला आहे. बुद्ध काळातच याचं महत्त्व अधिक वाढलेले होते. बुद्धगया बिहार हे तथागत भगवान बुद्धांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाचे ठिकाण असून येथे देशविदेशातून रोज प्रचंड गर्दी असते. तसेच श्रद्धेने देशविदेशातून प्रत्येक महिन्याला करोडो रुपये श्रद्धाळू येथं दान देत असतात. मात्र हे विहार गैरबौद्धांच्या ताब्यात आहे. नऊ सदस्यांपैकी पाच सदस्य यात ब्राह्मण आहेत. गैरबौद्धाचा या विहारावर ताबा आहे. हा कब्जा हटवण्यासाठी महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा असा देशभर सध्या जोर वाढलेला आहे. राज्यघटनेच्या कलम तेरामध्ये असे म्हटले आहे की भारतीय राज्यघटना लागू झाल्यावर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी केलेले सर्व कायदेशीर तरतुदी निरर्थक मानल्या जातील. मग बिहार सरकारने बौद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा रद्द का केला नाही असा प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसत आहे. या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून बौद्धगया येथे भिक्खू संघातर्फे आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचाच एक भाग म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय समोर आज दिवसभर धरणे आंदोलन करण्यात आले. दुपारी जळगाव जिल्हाधिकारी यांना बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क संघटनेच्या वतीनं राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. यावेळी बामसेप सहयोगी संघटनेसोबतच समविचारी संघटनेचाही यावेळी आज सहभाग दिसून आला. तसेच यावेळी गेंदामिल तक्षशिला विहाराचे भदंत संघपाल जे एक्क्याऐंशी वर्षाचे आहेत हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. पुन्हा दिनांक अकरा मार्च रोजी शांती येत यात्रेचेही आयोजन जळगाव शहरातील सर्व बुद्ध विहार संयोजन समितीतर्फे आयोजित करण्यात येत असून सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रेल्वे स्टेशन ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव अशा मार्गाने शांती यात्रा निघून नंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, जळगाव.